जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सन्मान पत्रकारांचा सन्मान पत्रकारितेचा या कार्यक्रमांतर्गत मोठा उत्साहात हा संपन्न झाला. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई पाटील यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे, कारण पत्रकारांना काही पुढारी उपयोगच करून घेतात तर काही पुढाकारांकडून त्यांचा सन्मान पण होतो. पण एक महिला कार्यकर्त्या आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आपलं विश्व निर्माण करू शकते हे ज्वलंत उदाहरण म्हणजे जयश्रीताई पाटील या आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्मवीर संस्थेचे अध्यक्ष माननीय रावसाहेब पाटील हे होते. प्रमुख उपस्थिती मारुती डेव्हलपरचे रमाकांत घोडके, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराज काटकर, ज्येष्ठ पत्रकार अप्पा पाटणकर, शोले स्टाईल पत्रकार Deepak Chavan, Rotary Club of Sangli City president doctor Ratan Patil, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कोळी. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहन राजमाने व मोठ्या संख्येने पत्रकार बंधू भगिनी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
या रोटरी क्लबच्या हॉलमध्ये जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी, सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. एक सुंदर कार्यक्रम, सुंदर नियोजनात्मक कार्यक्रम या ठिकाणी जयश्रीताई पाटील यांच्या पुढाकारानं पार पडलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक आढावा पत्रकारांच्या जीवनाचा किंवा त्यांच्या कामाच्या स्वरूपाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेण्यात आला आणि एक सुंदर कार्यक्रम म्हणजे पत्रकारांनी पत्रकारांसाठी ठेवलेला हा एक सोहळा, अविस्मरणीय असा हा सोहळा आज या ठिकाणी पार पडला. मी जयश्रीताई पाटील यांना शुभेच्छा देतो, त्यांच्या संस्थेला शुभेच्छा देतो की त्यांनी असेच चांगले चांगले उपक्रम, समाज उपयोग, समाजाच्या उपयोगाचे जे उपक्रम असतील ते इथून पुढे पण राबवावेत. सगळे पत्रकार म्हणून आम्ही त्यांना त्या समाजा सामाजिक कामाला त्यांच्या आम्ही सतत प्रोत्साहन देत राहू आणि त्यांचं कार्य असंच चांगल्या पद्धतीनं इथून सुद्धा अविरतपणे सुरू राहावं या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आज मीडियातील विविध क्षेत्र मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचा आज गौरव सोहळा पत्रकार दिनाच्या निमित्ताने घेण्यात आला. एक अत्यंत आनंददायी असा कार्यक्रम आज पार पडला आणि त्यानिमित्ताने पत्रकारांच्या प्रश्नांवर, समस्यांवर चर्चा करण्याची संधी मिळाली आणि त्याचबरोबरीने वेगवेगळ्या क्षेत्रातील, म्हणजे पत्रकारिता केवळ एका क्षेत्रात नव्हे तर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या त्या वेगवेगळ्या अँगलमध्ये त्याकडे पाहणाऱ्या, समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर विचार करणाऱ्या माणसांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे कौतुकास्पद काम आहे आणि पत्रकार पत्रकाराचं कौतुक करतात असं बऱ्याच वेळेला होत नाही, पण या निमित्ताने आज पत्रकारांनी पत्रकारांचं कौतुक केलं. हा एक वेगळा आणि आगळा वेगळा कार्यक्रम झाला आणि त्यानिमित्ताने सांगली शहरातील आणि बरोबरच्या आसपासच्या जिल्ह्यातील सुद्धा लोक उपस्थित राहिले. एक आनंदाची गोष्ट होती आणि हा एक मनात राहण्यासारखा कार्यक्रम झाला. त्याबद्दल मी सग सर्व संयोजकांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, समाजसेविका आणि जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका. आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस पत्रकार दिनानिमित्त आपण पत्रकारांसाठी त्यांचा सत्कार सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम रोटरी क्लब हुतात्मा स्मारक येथे आयोजित केला होता. आज बघायला गेलं तर पत्रकार प्रत्येक क्षेत्रातून जनतेपर्यंत एक चांगला संदेश पोचवण्यासाठी अहोरात्र झटत आहेत, पण त्यांचा स सन्मान सत्कार करण्यासाठी आपण कोणी पुढे येत नाही आहोत. तर आम्ही संस्थेमार्फत हा विचार केला की जे आपल्यांना सर्वांपर्यंत पोचवत आहेत तर त्यांचाही कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, त्यांचाही सत्कार झाला पाहिजे. आणि आज आम्ही तो सत्कार सन्मान सोहळा पूर्ण आपल्या पंचक्रोशीतून पत्रकारांना बोलवून आपले सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतले सर्व पत्रकार, मी वाईस वाईस मीडिया चॅनल्स, परत दैनंदिन पत्रकार, तसेच प्र सर्व प्रकारचे पत्रकारांना आपण आमंत्रित करून त्यांचे सत्कार सन्मान केले. आज शंभर दीडशे पत्रकार कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि ताकी कोल्हापूर जिल्ह्यातून पण पत्रकार उपस्थित राहिले. त्यांचं मी शतशः आभारी मानते आणि त्यांना एक संदेश देऊ इच्छिते, आव्हान करते की जयश्रीताई पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था ही कायम पत्र पत्रकारांच्या पाठीमागे नाही तर त्यांच्याबरोबर ठामपणे त्यांच्या कोणत्याही अडचणी, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये उभी राहील आणि त्यांना पाठबळ देईल. धन्यवाद.